हा खेळ मानवी भावनांचा आहे.
बाळाला फाडाफाडी करायचीच नाही.
दोन्ही टीम भावनाशून्य होऊन खेळलात.
बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा तिसरा आठवडा सुरू झाला असून सदस्यांमध्ये चांगलीच चुरस पाहायला मिळत आहे. या घरात राहण्यासाठी प्रत्येकजण आपल्या परीने प्रयत्न करत असून ते स्थान टिकवताना बोलण्याचं मात्र भान ते विसरत आहेत. बिग बॉस मराठीमध्ये ज्याला बोलण्याचं भान नाही त्याला या घरात स्थान नाही असं जे वारंवार सांगितलं जातंय ते केवळ आता नावापुरतं उरलंय का असंच वाटू लागलंय. कारण या वाक्याला घरातीलच सदस्य वेळोवेळी फाटा देत वाटेल ते बोलत आहेत. आजवर निकी आणि जान्हवीला शब्द जपून वापरण्याची अनेकदा सूचना करूनही त्यांच्यात सुधारणा होताना दिसत नाहीये. काल तर या सगळ्याचा कहरच झाला. निकीने एका टास्क दरम्यान चक्क उषाताईंच्या मातृत्वावरच भाष्य केलंय.
घरात बेबीज येण्याच्या आनंदात दोन्ही टीम्सनी आपापल्या बेबीला सांभाळायचं आहे.
बुक्की टेंगुळ नको, ताईला देऊया आपण बुक्की टेंगुळ. हा निकी नावाच्या बाईने ना हैदोस माजवला रे इकडे.
बेबीचं लंगोट बदलायची वेळ झालेली आहे.
बिग बॉसने या आठवड्यात घरात दोन चिमुकली बाळं पाठवली होती. या बाळांना प्रेमाने सांभाळायचा टास्क या स्पर्धकांना दिला होता. पण त्या बाळांचे संगोपन करण्याऐवजी भावना शून्य होऊन हा खेळ सगळेच खेळत होते. त्यावेळी एखादा खेळ हा डोकं लावूनही खेळला जातो याचा या सदस्यांना विसर पडलाय की काय असंही वाटून गेलं. कहर तर तेव्हा झाला जेव्हा वर्षाताई म्हणाल्या निकीने बाळाच्या तंगड्या तोडल्या. त्यावर निकी म्हणाली, तुम्हाला काय कळणार काय असतं आईचं प्रेम. वर्षाताईंना मूल नाही म्हणून थेट निकीने त्यांच्या मातृत्वावर बोलणं अंकिताला खटकलं आणि तिने सर्वांसमोर नाराजी व्यक्त केली. आता ही गोष्ट प्रेक्षकांनीही चांगलीच लावून धरली आहे. एखाद्या बाईला मूल नसताना तिच्या मातृत्वावर बोलणं हे चूक आहे. निकीला varsha usgaonkar यांच्या मातृत्वावर बोलण्याचा कोणताही अधिकार नाही अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांमधून उमटत आहेत. त्यामुळे प्रेक्षकांचा चांगलाच भडका उडाला आहे. सोशल मीडियावर देखील निकीवर टीकेची झोड उठली आहे. एवढेच नाही तर मनोरंजन विश्वातून कलाकारांनी देखील याचा निषेध केला आहे. अभिनेत्री अनघा अतुलने याबाबत संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. मला एका दिवसासाठी बिग बॉसच्या घरात पाठवा, निकीच्या आणि तिच्या पुढे बुगुबुगू करणाऱ्या जान्हवीच्या श्रीमुखात लावायची आहे, अशी थेट नाराजी अनघानं व्यक्त केली आहे. तर अभिजित केळकरनं देखील याबाबत संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. एखाद्या बाईच्या मातृत्वावर बोलताना ती कधी आई झाली आहे की नाही आणि ते आपल्याला माहीत आहे की नाही हे कसं मॅटर करतं. मुळात दुसऱ्याच्या इतक्या खाजगी आणि संवेदनशील विषयावर बोलणाऱ्या माणसाचं मानसिक आरोग्य पुन्हा एकदा तपासायला हवं. पण वर्षाताई तुमच्या संयमाला सलाम, अशा शब्दात अभिजितनं निकीला सुनावलं आहे. यासह मनोरंजन विश्वातल्या अनेक कलाकारांनी अत्यंत कडक शब्दात या घटनेचा निषेध केला आहे. तेव्हा एका मोठ्या वाहिनीवर जागतिक स्तरावर पाहिल्या जाणाऱ्या शोमध्ये ज्येष्ठ अभिनेत्री varsha usgaonkar यांचं मातृत्व काढणं तुम्हाला पटलंय का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.